या जगात जात पात आणि धर्म नसता तर किती हृदय तुटण्यापासून वाचली असती. आज पुन्हा वातावरण पावसाळ्यासारखं झालंय, माझ्या डोळ्यासारखं. कदाचित ढगांचाही ब्रेकअप झाला असावा. ना आवाज आला ना माझं दुःख दिसलं. पूर्णतः कोसळलो तुझ्या प्रेमात, पण तुला कळलंही नाही. ना तो चंद्र माझा होता ना तू माझा होतास. हे वेड्या, आता तरी समजून घे रे, ते फक्त एक वेडं प्रेम होतं, ते एक स्वप्न होतं आणि काहीच नव्हतं. विसरेन तुलाही, थोडी वाट बघ, कारण तुझ्यासारखं मतलबी बनायला मलाही थोडा वेळ लागेल ना. तुझा आणि माझा मार्ग कधीच एक नव्हता, त्यामुळं कसली तक्रार आणि काय दुःख वाटून घ्यायचं. तो कोणासाठी तरी मला विसरला तर प्रॉब्लेम नाही, कारण त्याच्यासाठीही मी नाही का सगळ्या जगालाच विसरले होते. आपलं म्हणून काही दिवसांनी अनोळखी केलं, मन भरलं माझ्यापासून आणि मजबुरीचं नाव दिलं. तुझ्या खोटेपणाचा मुखवटा ज्या दिवशी उतरेल त्या दिवशी स्वतःची नजर मिळवण्याच्या लायकीचीही राहणार नाहीस. लक्षात ठेव, माझ्याकडे दुर्लक्ष करण्याचं एक कारण सांग, मग मी तुझ्यावर प्रेम करण्याची हजार कारणं सांगते. कोण दाखवेल आता माझ्या भावनांना वाट, जो माझा साजन झाला आता दुसरीचा सम्राट. मी तयार आहे प्रत्येक शिक्षेसाठी, अजून काय म्हणून त्या बेवफा प्रियकरासाठी. खूप उपकार आहेत त्या द्वेषाचे माझ्यावर. तुझ्यामुळे लागलेल्या ठेचेने मी चालायला शिकलो. मन माझं अशा पद्धतीनं तुटणं साहजिकच होतं. काचेचं हृदय होतं आणि दगडावर प्रेम केलं. तुला विसरून जाईन, थोडा धीर धर. तुझ्यासारखं विश्वासघात करणारं व्हायला मला थोडा वेळ लागेलच ना. तुझा तर स्वभावच होता सगळ्यांवर प्रेम करण्याचा. मी तर उगाचच स्वतःला नशीबवान समजत होते. तो दगाबाज काय जाणेल किंमत प्रेमाची. ज्यांना मिळतं प्रत्येक वळणावर नवं प्रेम, त्यांना काय कळणार प्रेमाची खरी गहराई.